नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रो, शेती संदर्भातला महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे सातबारा उतारा आहे आणि या सातबारा उतार्यासंदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहेत. महसूल विभागाने या सातबारा उतार्यामध्ये बदल केलेले असून जवळपास अकरा प्रकारचे बदल या सातबारा उतार्यामध्ये करण्यात आलेले आहेत. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर शेतकरी मित्रो, सातबारा उतार्यामध्ये काय बदल झालेले आहेत, सोबतच कोणते अकरा बदल झालेले आहेत ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. यामध्ये जो पहिला बदल झालेला आहे तो आहे सातबारा उतार्यामध्ये आता गाव नमुना सातमध्ये गावाच्या नावासोबत एक कोड क्रमांक असणार आहे. त्यानंतर जो दुसरा बदल आहे तो आहे लागवड योग्य आणि लागवड नसलेलं क्षेत्र स्वतंत्रपणे दाखविले जाणार आहे. त्यानंतर जो तिसरा बदल करण्यात आलेला आहे तो आहे शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर नवीन मापन पद्धत वापरली जाणार आहे. नंतर चौथा जो बदल झालेला आहे तो आहे सातबारामध्ये यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिसणार आहे. त्यानंतर जो पाचवा बदल आहे तो आहे आता सातबारा उतार्यामध्ये मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शविण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाणार आहे. त्यानंतर सहावा बदल आहे प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार स्वतंत्र रकाना असणार आहे. त्यानंतर सातवा जो बदल आहे तो आहे आता सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार केला जाणार आहे. त्यानंतर जो आठवा बदल आहे तो आहे सातबारा उतार्यामध्ये आता दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार आहे, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येणार आहे. त्यानंतर नववा बदल आहे आता गट क्रमांकासोबतच शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखविली जाणार आहे. त्यानंतर दहावा बदल आहे बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक असणार आहे. जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आलेले आहेत. त्यानंतर अकरावा बदल आहे बिनशेतीच्या सातबारा उताराच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे.
तर शेतकरी मित्र हो, अशा पद्धतीचे अकरा प्रकारचे बदल सातबारा उतार्यामध्ये करण्यात आलेले आहेत आणि ते लागूसुद्धा करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही आता यापुढे नवीन सातबारा जर काढणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतील. माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा.